पाहिलं तर भारतासारखा देश हा जगामध्ये युवा आहे. कौशल्य विकास आणि महत्त्वाचे.
मी प्राध्यापक डॉक्टर दिनेश कुंदे, माणिकचंद पारे विधी महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. आमच्या महाविद्यालयातर्फे 18वी राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेचा मी समन्वयक आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील एकूण 20 विधी नामांकित महाविद्यालयाचे संघ सामील झालेले आहेत आणि या स्पर्धेचा विषय जो आहे, राजकीय पक्षांचे ध्येय धोरणे हे सामाजिक स्वास्थ्यास हानिकारक आहेत असा आहे. आणि दुसरं, या स्पर्धेचं तीन परीक्षक परीक्षण करणार आहेत: 18,001, 7,001, 5,001, 3,001 आणि वैयक्तिक सर्वोत्कृष्ट आणि एकूण सहा उत्तीर्ण असे 10 बक्षिसं आहेत. आमची थोडी आगळीवेगळी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये स्पर्धकांनाच नव्हे तर आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी श्रोते म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे स्पर्धकांचं भाषण ऐकणार आहेत. तर कोणता संघ हा प्रथम येऊ शकतो, त्या संघाचा कोड क्रमांक दिलेल्या स्लिपवर जर त्यांनी संध्याकाळी दिला तर त्यामधून एक 12 बक्षिसं ट्रॉफी चषक रूपामध्ये या विद्यार्थ्यांना दिली जातात. सकाळी या स्पर्धेचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मान्य श्री शरदजी भरणे साहेब यांच्या हस्ते झालं आणि संध्याकाळी आपल्या शहराचे आयुक्त श्री जी श्रीकांत साहेब व जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ आहे. तर अशी आमची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेचं पारदर्शकता म्हणून वादविवाद स्पर्धेमध्ये सर्वात जास्त संघ महाराष्ट्रामध्ये नावाजलेली मानलेली स्पर्धा ही आहे.